नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सुंदर असे कोम्बो घेऊन आलेले आहे. नॉर्मली आपण फक्त मंगळसूत्र वगैरे दाखवतो, तर या व्हिडिओमध्ये मी छान असे सगळे कोम्बोज घेऊन आलेले आहे. त्यामध्ये असणार आहे छान अशी ही टुशी गोल्डन कलरची, खूप सुंदर डिझाईन आहे ही, नाजूक अशी टुशी आहे. त्यानंतर एक शॉर्ट मंगळसूत्र आहे, ठीक आहे, डेली वेअरसाठी खूप छान ऑप्शन आहे, एटीन इंचेसमध्ये आहे. त्यानंतर ही सिंगल लाईनची मोहनमाल असणार आहे, डिझाईन बघून घ्या, ठीक आहे, मोहनमाळ सिंगल असणार आहे सिंगल लाईनमध्ये. त्यानंतर हे मायक्रो पॉलिशचं मंगळसूत्र असणार आहे, ज्याची रिअलमध्ये क्वालिटी खूप सुंदर आहे. लेंथ असणार आहे थर्टी सिक्स इंचेस. हे असे पेंडंट आहे, ठीक आहे. मंगळसूत्राची डिझाईन बघून घ्या, ब्लॅक नंतर गोल्ड, ब्लॅक मणी असणार आहेत आणि चेन असणार आहे साईडने, ठीक आहे. असा हा कोम्बोचा लुक येणार आहे. सोबत मंगळसूत्राच्या सोबत छान असे इयरिंगसुद्धा असणार आहेत, पेंडंटला मॅचिंग असे, ठीक आहे. ही आपली फर्स्ट डिझाईन आहे या कोम्बोची, ठीक आहे. मंगळसूत्र आपण जवळून बघूया, बघा मंगळसूत्राची डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर अशी डिझाईन आहे या मंगळसूत्राची. जर तुम्हाला वेगळं पेंडंट पाहिजे असेल, वाटी पाहिजे असेल तरीसुद्धा मिळेल. खूप सुंदर डिझाईन आहे, डिझाईन एकदा नीट बघून घ्या, ठीक आहे. अशी सुंदर अशी डिझाईन असणार आहे. थर्टी सिक्स इंचेसमध्ये हे मंगळसूत्र जाणार आहे. कोणाला पाहिजे असेल त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा, ठीक आहे. त्यानंतर हे सेम राहणार आहे, टुशी शॉर्ट मंगळसूत्र आणि ही मोहनमाळ ही सेमच राहणार आहे, फक्त मंगळसूत्राचे डिझाईन्स या कोम्बोमध्ये चेंज चेंज होणार आहे. त्यानंतर हे दुसरं एक पेंडंट, हे बघा डिझाईन बघून घ्या पेंडंटची, अशी पेंडंटची डिझाईन येणार आहे. त्यानंतर असं मंगळसूत्र येणार आहे, छान असं मंगळसूत्र येणार आहे, सोनापट्टीमध्ये येणार आहे, याला सोनापट्टी डिझाईन बोलतात, ठीक आहे. फाय लाईन्समध्ये असणार आहे, थर्टी सिक्समध्ये येणार आहे. हे तुम्हाला थर्टी इंचेसमध्ये पाहिजे असेल तरीसुद्धा मिळेल. हे बघा घातल्यावर खूप सुंदर दिसतं, खूप छान कोम्बो आहे. सगळे कोम्बो हे हजार रुपयाच्या आतमध्येच आहेत, ठीक आहे. हे बघा असा हा कोम्बोचा पूर्ण लुक येणार आहे. एक सेकंड, हे बघा या टाईपमध्ये हे कॉम्बो येणार आहे. खूप सुंदर दिसतं घातल्यावरती. ठीक आहे, सोबत त्याला मॅचिंग असे इयरिंग्ससुद्धा येणार आहेत. पेंडंटला मॅचिंग असे इयरिंग्ससुद्धा येणार आहेत. तर कोणाला पाहिजे असेल स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यानंतर थर्ड डिझाईन बघूया. डमरू शेपमध्ये असणार आहे ही डिझाईन. ही बघा, थर्ड मंगळसूत्राची डिझाईन ही असणार आहे. वाटीची डिझाईन युनिक आहे. ठीक आहे, मंगळसूत्राची चेन बघून घ्या. डमरू शेपमध्ये असणार आहे मंगळसूत्र, जास्त गोल्डन गोल्डनचं काम आहे. ठीक आहे, सुंदर असे मॅचिंगचे इयरिंगसुद्धा येणार आहेत. हे बघा, खूप सुंदर असं मॅचिंगचे इयरिंगसुद्धा येणार आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. थर्टी सिक्समध्ये याचीसुद्धा लेंथ जाते. खूप सुंदर युनिक आहे सगळ्या डिझाईन्स, मिस करू नका. ठीक आहे, हे बघा, खूप लिमिटेड स्टॉक असणार आहे. ह्या ह्या कॉम्बोचा लुक असा येणार आहे. सगळ्या डिझाईन्स तुम्हाला कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. ही बघा, अशा ह्या कॉम्बोचा लुक येणार आहे. छान असे इयरिंग्स येणार आहेत सोबत. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट डिझाईन आपण बघूया. ही बघा, खूप सुंदर अशी डिझाईन आहे ही, सिंपल आणि युनिक आहे. यामध्ये सुद्धा गोल्डन चेनचं काम जास्त आहे. रिअलमध्ये अगदी सोन्यासारख्या दिसतात या डिझाईन. ठीक आहे, थर्टी सिक्समध्ये असणार आहे ही सुद्धा. घालून याचा लुक बघूया कसा दिसतोय. हे बघा, खूपच सुंदर. ठीक आहे, thirty four to thirty six याची टोटल लेंथ आहे thirty four to thirty six inches. ठीक आहे, सहा छान कॉम्बो आहे. थर्टी फोर थर्टी फोरवाल्याने सुद्धा हा बुक करू शकता. पूर्ण याची लेंथ थर्टी सिक्स नाही आहे, थर्टी फोर थर्टी फायच्या पर्यंत आहे. ठीक आहे, हे बघा, अशी खूप छान लुक येतो याचा सुद्धा. डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर डिझाईन आहे मंगळसूत्राची. लुक सुद्धा खूप छान येतोय. यामध्ये तुम्हाला कोणती डिझाईन आवडते कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, हा एक हा एक मंगळसूत्राची डिझाईन झालाय. आता नेक्स्ट बघूया. ही बघा, सिम्पल युनिक छान अशी ही डिझाईन आहे. छान असं हे पेंडंट येणार आहे. मंगळसूत्राची डिझाईन बघून घ्या, ब्लॅक गोल्ड ब्लॅक मण्यांचं काम आहे. त्यानंतर चार लाईन्समध्ये असणार आहे गोल्डन पट्टी. त्यानंतर बघा इथे ना क्रॉस मणी क्रॉस डिझाईन आहे. थांबा, हे बघा मिनिटं, ही बघा ही डिझाईन बघून घ्या. मधला पॅच आहे ना तो बघून घ्या, हा वाला पॅच आहे ना तो बघून घ्या. क्रॉसमध्ये असणार आहेत गोल्डन मणी. ठीक आहे, ही सुद्धा डिझाईन खूपच सुंदर वाटते, युनिक आहे ही सुद्धा. तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. सिंगल घेतलं तर तुम्हाला कॉस्टली पडणार, त्याच्यामुळे कोम्बो घ्या. कोम्बो छान ऑफरमध्ये असणार आहेत. ठीक आहे, सगळ्या डिझाईन्स ह्या हजारच्या आतमध्येच असणार आहेत. हे बघा, ही बघा खूप सुंदर असे इयरिंग सुद्धा येणार आहेत. विअर करून याचा लुक बघूया कसा येतोय. वाव, हे बघ, आता आपले सण जवळ येत आहेत, त्याच्यामुळे पटापट बुक करा जेणेकरून लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, लेट ऑर्डर केली तर वेळेत पोहोचत नाही. डिलेवरी आता पावसामुळे थोडी लेट होते. हे बघा खूपच सुंदर असा लुक येतोय या मंगळसूत्रामुळे. हे बघा खूप सुंदर लुक येतोय. ठीक आहे, कोणाला पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यानंतर नेक्स्ट डिझाईन असणार आहे चंद्रकोरचं हे पेंडंट असणार आहे. ही बघा, हे असं चंद्रकोरचं पेंडंट असणार आहे. हे सुद्धा चार लाईन्समध्ये असणार आहे. मंगळसूत्राची डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर युनिक अशी मंगळसूत्राच्या डिझाईन्स आहेत सगळ्या. हे बघा, ठीक आहे, सोबत मॅचिंग असे इयरिंग सुद्धा येणार आहेत. असे छोटेसे इयरिंग्स येणार आहेत यासोबत. घालून याचा आपण लुक बघूया. हे बघा, घातल्यानंतर त्याचा लुक असा येणार आहे. हे बघा, सोनापट्टीमध्ये आपण दुसरी डिझाईन बघूया. ही बघा, ही डिझाईन असणार आहे. ठीक आहे, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. मध्ये मध्ये छान अशी डिझाईन आहे. काळ्या मण्यांचं काम आहे आणि गोल्डन मण्यांचं सुद्धा काम आहे. ऑल ओव्हर डिझाईन सेम असणार आहे, फक्त बॅक साईडला नेकच्या तिथं अशी पट्टी येणार आहे. ठीक आहे, थर्टी सिक्समध्ये हे मंगळसूत्र आहे. बऱ्याच जणींचं हे सोन्याचं मंगळसूत्र सुद्धा असतं. रिअलमध्ये हे सोन्यासारखंच दिसतं, कोणीही बोलणार नाही तुम्हाला की इमिटेशन ज्वेलरीमधलं हे मायक्रोचं मंगळसूत्र तुम्ही घातलंय. अगदी सोन्याचा लुक देतो.
कुठल्याही कार्यक्रमामध्ये तुम्ही गेलात, लग्न समारंभ किंवा इतर कार्यक्रमांमध्ये, तर कोणीच बोलणार नाही की हे मायक्रोचं किंवा खोटं मंगळसूत्र आहे. एकदम सोन्याचं मंगळसूत्र आहे असे सगळे बोलतील. हे बघा, खूप सुंदर युनिक सिम्पल असा हा कोम्बो दिसतोय, खूप छान दिसतोय. तुम्हाला पाहिजे असेल तर लवकर लवकर बुक करा. ठीक आहे, थर्टी इंचेसमध्ये सुद्धा ही डिझाईन तुम्हाला मिळेल. साईज देताना मला मेन्शन करा साईज. तर आपली नेक्स्ट डिझाईन बघूया. ही नवीन डिझाईन आहे. ठीक आहे, पेंडंटची डिझाईन बघून घ्या. मंगळसूत्र टोटली नवीन डिझाईन आले आणि खूप सुंदर युनिक डिझाईन आहे. छान छान असे मध्ये मध्ये फ्लॉवर्स आहेत, गोल्डन चेन आणि गोल्डन मण्याचं काम जास्त आहे. ठीक आहे, थर्टी सिक्स इंचेसमध्ये जाणार आहे. मॅचिंग असे इयरिंग्ससुद्धा येणार आहेत. बघा या टाईपमध्ये आहे, मॅचिंग असे इयरिंग्ससुद्धा येणार आहेत. बघा आपण घालून दाखवूया, घालून दाखवते मी. बघा या टाईपमध्ये याचं लुक येणार आहे. ठीक आहे, बघा खूप सुंदर दिसतं हे. मॅचिंग असे इयरिंग सुद्धा येणार आहेत. कोणाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप सुंदर युनिक डिझाईन आहे ही. बघून घेऊया, सुंदर अशी डमरू शेपमध्ये हे मंगळसूत्राची डिझाईन असणार आहे. पेंडंटची डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर युनिक डिझाईन आहे ही सुद्धा. ठीक आहे, असं मंगळसूत्र येणार आहे, थर्टी सिक्स इंचेसमध्ये असणार आहे. छान असे मॅचिंगचे इयरिंग सुद्धा येणार आहेत. हे बघा या टाईपमध्ये इयरिंग्स येणार आहेत. कोणाला पाहिजे असेल स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. वेअर करून याचा लुक असा येणार आहे. वाव, सगळ्या डिझाईन खूप सुंदर आहेत, त्यामुळे तुम्हाला जी कोणती डिझाईन आवडते ती तुम्ही बुक करू शकता. लवकर लवकर बुक करा, आउट ऑफ स्टॉक होण्या अगोदर. हे बघा या टाईपमध्ये याचा लुक येणार आहे, खूप सुंदर. सगळे प्रोडक्ट्स हजारच्या आतमध्येच असणार आहेत. ठीक आहे, सुंदर असं डमरू शेपमध्ये मंगळसूत्र आहे, खूप छान लुक देतोय घातल्यावर. हे बघा, त्यानंतर नेक्स्ट डिझाईन आपण बघूया. हे बघा सोनापट्टी, मोस्ट ट्रेंडिंग सोनापट्टी डिझाईन, खूप सुंदर अशी, जास्त मी वाट्या लावून सेल केलेली डिझाईन आहे. तर त्यामध्ये आपण आता पेंडंट लावलेला आहे. बघा पेंडंट अटॅच केले आहे मी. खूप सुंदर युनिक डिझाईन वाटते, खूप सुंदर आणि युनिक डिझाईन.
घातल्यावर असा छान असा लुक जातोय, सिम्पल आणि युनिक. हे बघा, यामध्ये तुम्हाला थर्टी इंचेसमध्ये सुद्धा मिळेल आणि थर्टी सिक्स इंचेसमध्ये सुद्धा मिळेल. हे थर्टी सिक्स इंचेस आहे मी घातलेलं. वाव, हे बघा खूप सुंदर युनिक असा याचा लुक आहे. याचे इयरिंग्स आपण बघून घेऊया. हे बघा, असे छोटेसे याचे इयरिंग्स येणार आहेत. ठीक आहे, हा कॉम्बो तुम्हाला बुक करायचा असेल तर मला लगेच लगेच व्हॉट्सअपला मेसेज करा. घातल्यावरती खूप सुंदर दिसतं हे, सिम्पल आणि युनिक. तुम्हाला वाटी लावून पाहिजे असेल तर वाटी लावून सुद्धा मिळेल. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट डिझाईन आपण बघून घेऊया. देवीचं पैंजण, हे सुद्धा नवीनच डिझाईन आहे. ही पैंजण सुद्धा नवीन आहे आणि मंगळसूत्राची चेन सुद्धा नवीन आहे. ठीक आहे, खूप युनिक असं देवीचं हे मंगळसूत्र आहे, पेंडंट आहे. आणि मगाशी जी दाखवली ती मंगळसूत्राची चेन येणार आहे. सिम सिम्पल नाही, सॉरी डिझायनर आहे. खूप छान अशी डिझायनर आहे. ठीक आहे, असे छान असे इयरिंग सुद्धा येणार आहेत. थर्टी सिक्स इंचेसमध्ये हे मंगळसूत्र आहे. आपण याचं विअर केल्यानंतरचा लुक बघूया. हे बघा, असं छान असं याचं लुक जातंय. ठीक आहे, हे बघा खूप सुंदर असं याचं लुक जातंय. कोणीही मिस करू नका हा कॉम्बो. हे बघा, खूप सुंदर असं याचं लुक जाणार आहे. छान असे इयरिंग सुद्धा असणार आहेत. ठीक आहे, डिझाईन बघून घ्या, लवकर लवकर बुक करा. त्यानंतर अजून डमरू शेपमध्ये डिझाईन आहे, त्याला सुद्धा खूप सुंदर असं पेंडंट आहे. हे बघा, गोल्डनमध्ये हे पेंडंट जात आहे. मंगळसूत्राची डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. डमरू शेपमध्ये आहे, सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. हे बघा, घातल्यावरती याचा लुक असा जाणार आहे. ठीक आहे, त्याला सोबत असे छान असे इयरिंग सुद्धा असणार आहेत. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत सगळ्या. ठीक आहे, हे बघा असा लुक जाणार आहे घातल्यावरती. त्यानंतर ही एक डिझाईन आहे, ही सुद्धा खूप सुंदर आहे. पेंडंट बघून घ्या, खूप सुंदर डिझाईनचं हे पेंडंट असणार आहे आणि छान अशी ही मंगळसूत्राची डिझाईन असणार आहे. या मंगळसूत्राची डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर युनिक डिझाईन आहे ही सुद्धा. ही बघा, खूपच सुंदर दिसते घातल्यावर. ठीक आहे, हे बघा, या टाईपमध्ये हे मंगळसूत्र येणार आहे. सोबतच त्याला मॅचिंग असे इयरिंग्स असणार आहेत याचे. एक मिनिट, हे बघा, या टाईपमध्ये इयरिंग्स येणार आहेत. ठीक आहे, मंगळसूत्राची डिझाईन बघून घ्या. हे बघा, ठीक आहे, कोणाला पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यानंतर एक शेवटची डिझाईन, सिम्पल युनिक डिझाईन आहे ही, देवीची डिझाईन आहे. देवीचं पेंडंट आहे याला, खूप सुंदर असं देवीचं पेंडंट येणार आहे. पाच लक्ष्मीमध्ये हे पेंडंट असणार आहे. आणि मंगळसूत्राची डिझाईन बघून घ्या. मोस्ट ऑफ गोल्ड चेनचं काम आहे, गोल्ड मण्यांचं काम आहे. ठीक आहे, काळ्या मण्यांचं काम कमी आहे. थर्टी सिक्समध्ये याची लेंथ असणार आहे. हे जर तुम्हाला थर्टी फोर थर्टी टू इंचेसमध्ये पाहिजे असेल तरीसुद्धा कस्टमाइज करून मिळेल. कस्टमायझेशनचे ट्वेंटी रुपीज एक्स्ट्रा असणार आहेत, कारण या पूर्ण कट करून त्या साईज बनव बनवल्या जातात. ठीक आहे, हे बघा, खूप सुंदर युनिक आहेत. यासोबत इयरिंगसुद्धा येणार आहेत. सेम टू सेम दोन लक्ष्मीचे किंवा तीन लक्ष्मीचे किंवा सिंगल लक्ष्मीचे सुद्धा इयरिंग्स असणार आहेत. सगळ्यांची प्राईस ही वेगवेगळी असणार आहे. ठीक आहे, घालून याचा लुक बघूया. वाव, सिम्पल युनिक सुंदर असा लुक आहे. हे बघा, घातल्यावर किती छान दिसतं हे. प्रत्येक कॉम्बो नीट बघा, खूप सुंदर दिसतात सगळे कॉम्बो. तर या डिझाईन्स तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही पहिल्यांदाच आमचा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या डिझाईन्स तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much.